मित्रांनो, कल्पना करा, एखाद्या साथीच्या रोगामुळे देशात दररोज 474 लोकांचा मृत्यू झाला तर आपण लगेच लॉकडाऊन लावू, हॉस्पिटल्स उभारू, मोठे मोठे उपाय करू. पण रस्ते अपघातामुळे दररोज एवढ्यांच्या लोकांचा मृत्यू होतोय आणि आपण अजूनही त्याकडे अपघात म्हणूनच बघतोय. खरंच ही आता सार्वजनिक आरोग्य आणीबाणी नाही का? नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात TrendyGappa. आज आपण समजून घेऊयात की भारतातील रस्ता अपघातांची खरी भीषण आकडेवारी आणि त्या मागची मृत्यूची कारणे, सरकारची धोरण आणि त्यांची मर्यादा. 2030 पर्यंत मृत्यू कमी करण्याचं लक्ष्य खरंच साध्य होऊ शकतं का? अहवाल काय सांगतो? 2023 मध्ये भारतात 1.72 लाख लोकांचा रस्ते अपघातात मृत्यू झाला, म्हणजे दररोज 474 आणि दर तासाला 20 मृत्यू. हा आकडा एखाद्या महामारीपेक्षा कमी नाही. सर्वाधिक बळी आहेत दुचाकीस्वार, 54,568 लोक मृत्यू झाले फक्त हेल्मेट न घालण्यामुळे. पादचारी 35हून अधिक मृत्यू. सीट बेल्ट न वापरणारे हजारो लोक कार प्रवासी आहेत. अपघात का होतात? अतिवेग, हायवे असो किंवा शहरातील रस्ते, वेग हा पहिला घातक घटक आहे. चुकीच्या बाजूने वाहन चालवणे, हेल्मेट, सीट बेल्टचा अभाव, रस्त्यांची डिझाईनची त्रुटी, पादचाऱ्यांसाठी झेब्रा क्रॉसिंग नाही, सायकल ट्रॅक नाहीत, अंमलबजावणीचा अभाव. कायदे आहेत पण पोलीस तपासणी शिथिल आहे. थोडक्यात काय, तर अपघात फक्त मानवी चूक नाही तर सिस्टीमचीही चूक आहे. फक्त वाहतूक नाही तर सार्वजनिक आरोग्याचा प्रश्न. अपघात म्हणून फक्त मृत्यू नाही तर लाखो गंभीर जखमी होतात आणि हॉस्पिटल्सवर प्रचंड ताण येतो, कुटुंबाची आर्थिक वाट लागते. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की रस्ता सुरक्षा आता केवळ वाहतूक नाही तर सार्वजनिक आरोग्य आणीबाणी म्हणून बघितली गेली पाहिजे. आता सरकार यावर काय करतंय? राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान, 2030 पर्यंत मृत्यू निम्म्याने कमी करण्याचं लक्ष्य. हेल्मेट, सीट बेल्ट नियम कडक केले. वाहन तज्ज्ञांना एअरबॅग्ज अनिवार्य. पण अजूनही अंमलबजावणीकडे त्रुटी आणि पायाभूत सुविधांची मोठी कमतरता आहे. लोकसभा, विधानसभा निवडणुकांमध्ये रस्ता सुरक्षेचा मुद्दा क्वचितच चर्चेत येतो, कारण अपघात व्यक्तिगत घटना म्हणून बघितला जातो. पण प्रत्यक्षात हा प्रत्येक कुटुंबाला भिडणारा प्रश्न आहे. जर 2030चं लक्ष्य साध्य करायचं असेल तर हा मुद्दा केवळ मंत्रालयापुरता मर्यादित न ठेवता जनचळवळीसारखा उचलायला हवा. तुमच्या मते अपघातासारखं खरं मूळ कारण काय आहे? लोकांची बेपर्वाई की सरकारकडे सुरक्षित रस्त्यांचा अभाव? भारताने स्वतःला 2030 पर्यंत रस्ता अपघात मृत्यू निम्मे करण्याचं लक्ष्य दिलं आहे, पण त्यासाठी फक्त कायदे करणं सुरक्षित पुरेसं नाही. पादचारी, दुचाकीस्वार यांच्यासाठी सुरक्षित रस्ते, हेल्मेट, सीट बेल्ट नियमांची काटेकोर अंमलबजावणी आणि लोकांच्या सवयी बदलणारी जनजागृत मोहीम. कारण शेवटी अपघात हे नशिबावर नाही तर धोरणांवर आणि निर्णयांवर अवलंबून असतात.